हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजचं स्टिचिंग पाहणार आहोत. तर तुम्हाला जर princess cut blouse stitching करायचं शिकायचं असेल तर तुम्हाला व्हिडिओ जो आहे तर तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. बघू शकताय तुम्ही प्रिन्सेस कट ब्लाऊजमध्ये इतका सुंदर असा पफ आपला तयार झालेला आहे. तर तो पफसुद्धा आपण दाखवणार आहोत कसा करायचा काय नाही. छोटे छोटे टिप्स आणि ट्रिक्स आपण शेअर करत असतो नेहमी आपल्या व्हिडिओमधून, तर त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत चला, कुठेही व्हिडिओ स्किप करत नका जाऊ. तर इथे बघू शकताय मी सुरुवातीला पट्ट्या घेतलेल्या आहेत आपल्या, आपल्याला ज्या गळ्याच्या पट्ट्या लागणार आहेत तर त्या पट्ट्या एकमेकांना अटॅच करून घेते. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकताय मी ज्या आपल्या गळ्याच्या पट्ट्या आहेत तर त्या कशा पद्धतीने मी अटॅच करते इथं. तर नेहमीप्रमाणे सांगते सांगतच असते की पट्टी उलट बाजूनेच आपण अगोदर ठेवून घेत असतो, स्टिचिंग करत असतो. तर गळ्याचं पायपिंग कशी करायची याचासुद्धा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती बनवलेला आहे. या अगोदर दोन तीन व्हिडिओ बनवलेले आहेत, शॉर्टमध्ये लॉंगमध्ये बनवलेले आहेत, तर तुम्ही जर पाहिले नसेल ते सुद्धा पाहून घ्या. त्यानंतर वेगवेगळ्या पद्धतीमध्ये आपण cutting, stitching, paper cutting, katori blouse, princess cut blouse video बनवत असतो, शेअर करत असतो, तर ते सुद्धा तुम्ही पाहून घ्या. आणि हो, आणि तुम्हाला जर असेच वेगवेगळे कटिंग स्टिचिंगच्या रिलेटेड इंटरेस्टेड असेल पाहण्यासाठी व्हिडिओज, तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि साईडचं जे ऑलचं बटन आहे तर ते ऑलवरती ठेवा, बेल आयकॉनचं बटन, जेणेकरून मी जो काही नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. तर इथं बघू शकता, त्यानंतर मी इथे कटोरीच्या सॉरी प्रिन्सेस कटचा साईडचा पार्ट मी दोन्ही बाजू अटॅच करून घेते. म्हणजे आपण उलट बाजू ठेवायची आहे आपली मेन फॅब्रिकची आणि त्यावरती अस्तर ठेवून चारही बाजूला अशा टिपा मारून घेते. टिपा मारत असताना आपल्याला सावकाश प्रकारे टिपा मारून घ्यायच्या, जेणेकरून आतली बाजू जी आहे तर ते चुन्या पडणार नाहीत किंवा झोळ झोळ येणार नाही. त्यानंतर एक्स्ट्राचं जे कापड आहे तर ते अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि ब्लाऊजला आपल्या म्हणजे फिनिशिंग द्यायची आहे कपड्यांना. त्यानंतर बघू शकताय आपण साईडचा पार्ट घेतलेला आहे आणि हे पहा अशा प्रकारे यालासुद्धा आपण टिपा मारून घ्यायचे आहेत. चारही बाजूला मी व्यवस्थित टिपा मारून घेते आणि एक्स्ट्राचं जे फॅब्रिक आहे तर ते कट करून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, एकदम सावकाश पद्धतीने सोप्या पद्धतीने सांगण्याचा मी नेहमी प्रयत्न करत असते.
तर तुम्ही जरी नवीन शिकणारे जरी असाल तरी तुम्हाला ब्लाऊज शिवता येतील अशा प्रकारे सांगण्याचा मी प्रयत्न करत असते. काय होतं, आपण बाहेर जाऊन स्टिचिंग शिकण्याचा प्रयत्न करतो तर काही हरकत नाही, परंतु काय होतं, काही काही महिलांना बाहेर जाण्याची परवानगी नसते किंवा घरातली कामं करून बाहेर जायला वेळ पण नसतो. तर त्यांच्यासाठी ही एक खूप छान सुविधा आहे यूट्यूबची. यूट्यूबवरती आपण काहीही सर्च करा, आपल्याला भेटून जातं. तर त्याच आपण बॅलन्स भरतो, तर त्याचाच उपयोग म्हणून आपण हे घरी बसून स्टिचिंग करू शकतो आणि चांगलं इन्कमसुद्धा सोर्स करू शकतो. तर इथे बघू शकताय, मी बोलत बोलत तुम्हाला दोन्हीही पार्ट अटॅच करून घेतलेले आहेत अस्तरवरती आणि एक्स्ट्राचं जे फॅब्रिक आहे तर ते मी इथे कट करून घेते. कामं झाल्याच्यानंतर आपण दुपारच्या वेळेमध्ये हे थोडं थोडं डेली जरी एक एक ब्लाऊज जरी स्टिचिंग केला तरी होऊन जातं. आणि तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित पाहत राहिला तर तुम्हाला घरच्या घरी स्टिचिंग शिकता येईल मोबाईलवरती बघून. तर इथे बघू शकता आज तर संपूर्ण जॉईंट झालेलं आहे. त्यानंतर मी इथे दोन्ही पार्ट घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे ठेवून घेतलेले आहेत. तर इथे बघू शकता खालच्या बाजूने आपल्याला अटॅच करत जायचं आहे. तर खालचा किंवा वरचा दोन्ही भाग, कोणताही भाग खेचायचा नाही आहे आपल्याला. एकदम सावकाश असा आपल्याला प्रिन्सेस कटचा पफ येण्यासाठी स्टिचिंग करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे आता मी अटॅच करून घेतलेलं आहे. तसंच आता दुसरंसुद्धा मी इथे अटॅच करून दाखवते तुम्हाला. <clears throat> तर वरचा भाग जर तुम्ही खेचलात तर जो आपला प्रिन्सेस कटचा जर जो पफ असतो तर तो असं चपटा येण्याची शक्यता असते. त्यामुळे कोणताही भाग आपल्याला खेचायचा नाही. जसं आपण कटोरी स्टिचिंग करतो तसंच गोलाकार पद्धतीने आपल्याला स्टिचिंग करून घ्यायचं आहे. पाहू शकता आपला पफ एकदम छान आलेला आहे. मी दोन्ही पफ पुढं दाखवणारच आहे तुम्हाला. तर त्यानंतर एकमेकांवरती ठेवून घेतलेला आहे, अशा प्रकारे ठेवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मुंड्याची बाजू मी एकदम सरळ करून घेतलेली आहे, म्हणजे थोडंसं एक्स्ट्रा होतं तर ते सुद्धा कट करून घेतलेलं आहे, त्यामुळे फिनिशिंग छान येणार आहे. आता इथे बघू शकताय गळासुद्धा आपल्याला व्यवस्थित मोजून घ्यायचा आहे. स्टिचिंग झाल्याच्या नंतरसुद्धा आपण ब्लाऊज नेहमी जे आहे तर ते मोजून घेत असतो. तर आता इथे आपण हुक लूप पट्टी अटॅच करून घेत आहोत. तर सुरुवातीला मी इथे लूपची पट्टी अटॅच करून घेते. उलट्या बाजूने अगोदर जॉईंट करून घेतलेला आहे लूप पट्टी आणि त्यावरती मी दाब स्टिच करून नंतर सुलट बाजूने फोल्ड करून घेतलेली आहे आणि डबल फोल्ड करून एक टिप मारून घेतलेली आहे. तर एक्स्ट्राचं जे फॅब्रिक होतं ते कट केलेलं आहे. आता यानंतर आता आपल्याला खालच्या बाजूने पट्टी जॉईंट करायची.
तर खालच्या बाजूने पट्टी जॉईंट करण्यासाठी कापड नव्हतं, त्यामुळे हे पहा अशा प्रकारे आपल्याला ॲडजस्टमेंट करावी लागते. तर मी इथे गळा जो आहे तर तो मी इथे अगोदर कट करून घेते, म्हणजे गळ्याची जी पट्टी आतली निघालेली असते तर त्या पट्टी पट्टी मी आता ती तिकडे आपल्या त्या स फ्रंट पार्टला अटॅच करून घेणार आहे. तर अशा प्रकारे आपण छोटे छोटे टिप्स आणि ट्रिक्स सांगत असतो, त्यामुळं तुम्हाला सांगत असते नेहमी की व्हिडिओ कुठेही स्किप करत नका जाऊ, कारण काय होतं एखादं थोडंसं जरी कापड कमी पडलं तरी आपण घाबरतो किंवा नवीन जे शिकणारे आहे ते घाबरून जातात की कापड कमी पडलं आता काय करायचं. तर अशा प्रकारे आपण अटॅच करू शकतो, म्हणजे ॲडजस्टमेंट करू शकतो. तर इथे बघू शकताय मी दोन्ही भाग जे आहेत ते मी कट करून घेतलेले आहेत आणि मध्यभाग आहे तो जोडून घेतलेला आहे. अशा प्रकारे जोडून घ्यायचा आहे आणि ती दोन्ही पट्ट्या ज्या आहेत ते सरळ करून घ्यायच्या आहेत आपल्याला. थोडासा एक्स्ट्रा भाग होता ते कट करून घेतलेला आहे, म्हणजे एक पट्टी त्या भागाला आणि एक पट्टी ह्या भागाला, दोन्ही भाग उजवी आणि बाजू डावी साईड दोन्ही भागाला मी हे पहा अशा प्रकारे स्टिच करून घ्यायची आहे. आणि नंतर ह्याला पलटी करून डबल फोल्ड करून घ्यायची आहे आपल्याला. हे पहा अशा प्रकारे आपल्याला फोल्ड करून एक स्टिच द्यायची आहे, टॉप स्टिच म्हणतात त्याला, कोणी दाब स्टिच म्हणतात. तर दाब स्टिच दिलेली आहे आणि त्यावरती डबल फोल्ड करून आपण एक टीप मारून घ्यायची आहे. इथं आपल्याला हवा असेल तर तुरपाईसुद्धा करू शकता, म्हणजेच हातशिलाई करू शकता इथे तुम्ही, काय हरकत नाही, किंवा टीप जरी ठेवली तरी काय हरकत नाही. तर बघू शकता पफ एकदम सुंदर असा पफ आलेला आहे. त्यामध्ये कसल्याही प्रकारचा आपलं आपण जो पफ असतो तर तो घातलेला नाही तरीही आपल्या प्रिन्सेस कट ब्लाऊजला एकदम छान असा पफ आलेला आहे. त्यानंतर इथं हुकाची पट्टी अटॅच करून घेते. हुकाची पट्टी जी आहे तर ती मी डबल फोल्ड करून घेतलेली आहे आणि डायरेक्ट टॉप स्टिच देऊन आतल्या बाजूने फोल्ड करून घेते आणि वरून एक टिप मारून आता आपण पट्टी अटॅच झालेली आहे. आता आपण खालच्या बाजूने सुद्धा पट्टी अटॅच करून घ्यायची आहे. हे पहा अशा प्रकारे पट्टी अटॅच करून घेणार आहोत. तर प्रिन्सेस कट ब्लाऊज खूप सोपी पद्धत आहे आहे किंवा कटिंगचंसुद्धा या प्रिन्सेस कट ब्लाऊजचे कटिंगचे सुद्धा व्हिडिओज आपल्या चॅनलवरती आप अवेलेबल आहेत आणि खूप सोपी पद्धत आहे. आता ही पट्टीवरती पण मी एक टीप मारून घेते आणि नंतर त्याच्यानंतर आपल्याला आतल्या बाजूने फोल्ड करून घ्यायचं आहे. थोडासा आजूबाजूचा आवाज येतोय तर त्याला थोडंसं इग्नोर करा, कारण नेहमी एकदम रोडवर असतं घर असल्यामुळं नेहमी येणार जाणारे फिरस्तीवाले असतात, ते सारखा आवाजच येतो, त्यामुळे व्हिडिओ करायला वेळच भेटत नाही. तर इथे बघू शकताय आपला जो प्रिन्सेस कट ब्लाऊज जो आहे तर तो इथं कंप्लीट झाले, म्हणजे फ्रंट बाजू जी आहे तर ती इथे कंप्लीट झालेली आहे. थोडंसं इथं पफ यायला हे होते, परंतु दोन्ही साईडचे पफ एकदम छान आलेले आहेत. अलीकडच्या बाजूचं पफ थोडं लूज पडलेलं आहे, त्यामुळे ते बसत नाही, परंतु घातल्याच्या नंतर एकदम छान असा पफ येतो इथं. तर बघू शकता आपला जो फ्रंट बाजू आहे तर ती कंप्लीट झालेली आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर समजला असेल व्हिडिओ, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करायला नक्कीच विसरू नका आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा की माझे मी जे शिकवते तुम्हाला समजतंय किंवा नाही, आणि मी जे शिकवते त्यातून तुम्ही काय काय स्टिचिंग केलं आहे हे कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. वेळ लागत नाही, तुम्ही व्हिडिओ बघताय त्याच्या खालीच ऑप्शन असतो कमेंटचा, तिथे तुम्ही जाऊन तुम्हाला लिहायचं ते कमेंट करायचे ते कमेंट करू शकता, काय हरकत नाही. तर चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तुम्ही वेळात वेळ काढून संपूर्ण व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद.